डहाणूमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अभूतपूर्व अशी घडामोड घडली. उद्या मतदान आहे आणि आज बहुजन विकास आघाडी
घेतलेली होती, तो इलिगल पत्रकार परिषद होती. त्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने देखील एक गुन्हा त्या ठिकाणी नोंद करण्यात आलेला आहे.
परंतु सगळी आदर्श आचारसंहिता आपण म्हणतो आता की या संपूर्ण निवडणुकीच्या निमित्ताने घडत असते. प्रचार थांबलेला आहे आणि प्रचाराच्या नंतर अशा पद्धतीच्या घटना होतात आहेत, ही गांभीर्याने घेण्याची गोष्ट नाही.
तर 48 आवर्सचा जो प्रोटोकॉल होता तो त्या प्रोटोकॉलच्या अनुषंगाने देखील कोणी प्रचारक यांनी, बाहेरच्या प्रचारकांनी मतदारसंघामध्ये थांबणेच नसतं, तर त्या 48 आवर्सच्या प्रोटोकॉलचा देखील भंग झालेल्यामुळे त्याच्या अनुषंगाने देखील गुन्ह्यात नोंद केलेला आहे.
बविआचे कार्यकर्ते नेते मंडळी म्हणतात हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर की निवडणूक आयोगावरती भाजपचा दबाव आहे, त्यामुळे निवडणूक आयोग काम करत नाही म्हणताय.
प्रत्येक बाबीच्या ज्या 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 त्या गोष्टीमध्ये इलिगल आढळलेला आहे त्या संदर्भात प्रत्येक बाबीमध्ये गुन्हा नोंद करण्याची कार्यवाही करण्यात आलेली आहे.
धन्यवाद. हे होते शेखर घाडगे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत नालासोपाऱ्याचे. आणि आपण पाहू शकतो की फ्लाइंग स्क्वॉड अजून देखील या संपूर्ण हॉटेलमध्ये आहे. निवडणूक आयोगाची
राडा झाला नालासोपाऱ्यामध्ये आणि भूकंप झाला तो डहाणूमध्ये. डहाणूमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अभूतपूर्व घडामोड. उद्या मतदान होणार आहे आणि आज बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारांना भाजपला पाठिंबा दिलेला आहे. तर डहाणूमध्ये बहुजन विकास आघाडीला धक्का.
करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत बविआचा एक कार्यकर्ता आहे, जो बविआचा कार्यकर्ता विनोद तावडे यांना पहिल्यापासून जाब विचारत होता. ज्या काही व्हिडिओज न्यूज चॅनलमध्ये चालतात आहेत, ज्या माध्यमांमध्ये चालतात, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तुमचं नाव काय, तुम्ही कुठचे कार्यकर्ता आहात, कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते आहात? विनोद तावडेंना तुम्ही सकाळी किती वाजता या ठिकाणी हॉटेलमध्ये येऊन तुम्ही त्यांना बघितलं आणि पैसे वाटप होताना तुम्ही समोर बघितलं का?
माझं नाव मिथुन शाह, मी बविआचा कार्यकर्ता आहे. आम्हाला जसं कळलं का इकडे पैसे वाटपचा कार्यक्रम चालू आहे,
तुम्हाला कोणी सांगितलं या ठिकाणी पैसे वाटपाचा कार्यक्रम होतोय?
वसईवरून राजेंद्र भल्ला आणि मांजरेकर म्हणून होते, त्यांनी कळवलं. आम्हाला फोन आले, आम्ही इकडे आले. आम्ही त्यांना जाब जबाब विचारला, त्यांच्याकडे जाब जबाब नव्हता. ही जी बॅग तुम्ही बघतात ती तावडे साहेबांच्या पीए जवळची आहे, ज्याच्यातून पैसे निघालेत, याद्या निघाल्यात, डायरीमध्ये सगळी लिस्ट आहे, कोणाला किती पैसे दिले आहेत आणि पुढचं सगळ्यांना सगळं माहितीच आहे.
परंतु तुम्ही सातत्याने तुम्ही जाब विचारला, एक व्हिडिओ देखील माध्यमांमध्ये प्रसिद्ध होतोय की तुम्ही स्वतःहून विनोद तावडेंना सातत्याने जाब विचारत होता. तुमचे बविआचे जे नेते आहेत हितेंद्र ठाकूर ते म्हणतात की जवळपास 5 कोटी रुपयांची उलाढाल वाटप कार्यक्रम जो आहे तो भाजपकडनं करण्यात होता असा त्यांचा आरोप आहे. मग इथे तर फक्त 9 लाख रुपये पकडले, इतर पैसे कुठे आहेत असा सवाल देखील उपस्थित.
वाटप करून झाले ना, कार्यक्रम सकाळपासून चालू आहे. आम्हाला आता कळलं, आम्हाला जसं कळलं तसं आले, जे भेटले ते भेटले, बाकीचे लोक निघून गेले, काही गाड्या निघून गेल्या, सगळीकडे वाटप सुरू आहे.
परंतु विनोद तावडे म्हणतात की आमचा निवडणुकीचा कार्यकर्त्यांचा कार्यक्रम होता, त्या निवडणुकीमध्ये मतदान कशा पद्धतीने अधिक प्रमाणात करता येईल त्या सगळ्या संदर्भातली आम्ही प्रशिक्षण असतील, कार्यकर्त्यांचे प्लॅनिंग असतील, त्या प्लॅनिंगसाठी आम्ही इथे बसलेलो होतो.
हे पहिल्यांदा होत नाहीये निवडणूक. इकडे बरेचसे लोक आहेत ज्यांना सगळं कळते. तावडे साहेबांना बाहेरच्या व्यक्तीला इकडे येऊन प्रशिक्षण द्यायला गरज नव्हती. हे फक्त आणि फक्त पैसे वाटप करायला आलेले. प्रशिक्षण हे कारण दिलं त्यांनी, प्रशिक्षण हे कारण होतं, बाकी त्यांची इकडे यायची काहीच गरज नव्हती.
तुमचं नाव काय? तुम्ही देखील यांच्यासोबत होता का? काय हा सगळं जे तुम्ही देखील बवियाचे कार्यकर्ते, नेते आहात या ठिकाणच्या स्थानिकचे. घडलेला प्रकार नक्की नेमका काय होता? किती वाजता तुम्ही या हॉटेलमध्ये आलात आणि तुम्हाला विनोद तावडे दिसले?
नाही, नाही, आम्ही 11 साडेअकराच्या दरम्यान आलो. विनोद तावडे जी होते तर एवढा मोठा केंद्रीय नेतृत्वातला माणूस त्यांनी कुठे त्या एखाद्या किचन सारख्या ठिकाणी जाऊन लपावं अशी परिस्थिती अजिबात नव्हती. आणि ते लपले तेव्हा त्यांच्या सुद्धा एका पीए कडनं बॅग घेतली, त्यातही एनव्हलप भरलेले पैसे होते. आमच्या नेतृत्वाने सांगितलं त्याप्रमाणे ही मंडळी कालपासून आहे, 5 कोटी रुपये किमान घेऊन आले असतील, कदाचित जास्त पण असू शकतील. आत्ताच हॉटेलमध्ये एका रूम मध्ये 9 लाखापेक्षा जास्त मिळाले. अनेक बॅगात आता काढल्यात बॅगा, त्याही तपासतायत. त्यामुळे पैशाचा हा खेळ चालू आहे. ना तर खरं म्हणजे 48 तास आधीपासून कुठल्याही बाहेरच्या व्यक्तीने वेगवेगळ्या क्षेत्रात आपला प्रचारासाठी थांबायचं नाही, स्टार प्रचारकांनी सुद्धा नाही.
गुन्हा कोणावरती नोंदवला पाहिजे? गुन्हा, कारण की तुम्ही म्हणतायत आम्ही विनोद तावडेला पाहिलं, मग गुन्हा कोणावरती नोंदवला पाहिजे? जे निवडणूक अधिकारी म्हणतात 9 लाख रुपये.
अधिकारी जे बोलतायत तर त्यांनी हेच केलं पाहिजे. विनोद तावडे जी असतील, राजन नाईक असतील, कारण ते सुद्धा स्वतः इथे होते, त्यांच्या दोघांवरही गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण त्यांना हा निवडणुकीचे जे कायदे आहेत ते त्यांना लागू आहेत आणि त्यामुळे त्यांनी हे मोठ्या प्रमाणात इथे जमणं.
परंतु आता तुमचे नेते त्यांना घेऊन जातात आहेत. विनोद तावडे स्वतः तुमच्या नेत्यांच्या गाडीमध्ये बसून तुमचे आमदार असलेले क्षितिज ठाकूर स्वतः गाडीचं स्वारस्य करतात आहेत. मग तुम्ही केलेले आरोप हे निवडलेत का? तुम्ही केलेले आरोप हे फक्त स्टंटबाजी करता होते का?
असं तुम्हाला वाटतंय का? ना तर ही केस झाली नसती, पोलीस आले नसते, व्हिजिलन्स वाल्यांनी त्याची तपासणी केली नसती. अजून आम्हाला एक खबर लागली आहे की जवळजवळ 300 गुजरात पासींग गाड्या आहेत त्या आमच्या या विविध क्षेत्रात आलेल्या आहेत. दया पिरकुंडा येथे सुद्धा काही गाड्या आमच्या पोलीस डिपार्टमेंटने पकडलेल्या आहेत आणि त्याच्यात काही पैसे सुद्धा मिळालेले आहेत अशी बातमी आहे, ती आपल्याला कन्फर्म करावी लागेल. त्यामुळे पैशाचा पाऊस यावेळेला बीजेपी वाल्यांनी पाडलाय आणि त्याचं हे आपल्याला चित्र दिसतंय.
तुमचे वंचित बहुजन विकास आघाडीचे जे प्रमुख आहेत हितेंद्र ठाकूर, ते म्हटले की विनोद तावडेंनी मला 25 कॉल केले, मला म्हटले की सॉरी, मला क्षमा करा, मला या सगळ्यातून मुक्त करा, मी जातो, असं त्यांचं म्हणणं होतं. नक्की नेमकं तुम्हाला भेटल्यानंतर त्यांनी देखील असं काही बोललेलं?
शेवटी कसं आहे की माणुसकी हा एक वेगळा धर्म आहे.